maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ येथे मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून लक्ष्मी व्यंकटेश्वर यज्ञ थाटात संपन्न. बालाजीचा अभिषेक पूजा हे मार्गशीर्ष महिन्यात केल्यानं त्याचे विशेष असे फळ मिळते अशी मान्यता आहे. याचंच औचित्य साधून यवतमाळ येथे आर्य वैश्य समाजाच्या नवनिर्वाचित महिला मंडळातर्फे सेकंड इनिंग बीसी ग्रुपच्या संयुक्त माध्यमातून श्री लक्ष्मी व्यंकटेश्वर यज्ञाचे विधिवत आयोजन केले होते. जवळपासच्या कालावधीत कुठल्याही मंदिरात किंवा सभागृहात असा यज्ञ आजपर्यंत झालेला नव्हता. अतिशय भव्य असा हा यज्ञ अत्यंत विधियुक्त आर्य वैश्य समाज भवनात पाहायला मिळाला. अतिशय सुंदर अशा फुलांची सजावट करून सुशोभीकरण केल्यानं वातावरण निर्मिती करण्यात आली होती. या सजावटीकरता विद्याताई चक्करवार यांनी 230 किलो फुलं अर्पण केली. या यज्ञामध्ये सुमारे 40 जोडप्यांनी सहभाग घेतला होता. धार्मिक विधी करण्याकरता महिला वर्गांनी लाल रंगाच्या सुंदर साड्या आणि आभूषणं परिधान केले होते. पुरुष वर्गही उत्साही दिसत होते. सकाळी 9 वाजता विधीला सुरुवात होऊन त्यामध्ये संकल्प, पुण्यवाचन, गणपती पूजन, वास्तुस्थापना, नांदीश्राद्ध, प्रधान देवता स्थापन्य पूजन, अभिषेक, सायंकाळी 5 वाजता आरती अशी कार्यक्रमाची रूपरेषा करण्यात आली होती. व्यंकटेश्वर बालाजी सोबतच वेगळा लक्ष्मीचा देखील अभिषेक यामध्ये करण्यात आला होता. 9 ते 12 काही विधी झाल्यानंतर काही वेळ विश्रांतीला देऊन दुपारी 1:30 ते 5 वाजेपर्यंत पुन्हा धार्मिक विधी सुरू झाले होते. या विश्रांतीच्या कालावधीत पूजेला बसणाऱ्या सर्वांना फराळ व चहाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या यज्ञाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अग्निप्रज्वलन ही महत्त्वाची प्रक्रिया मंत्रोच्चाराने किंवा काही सामग्रीने हवन करून पार पडली. यज्ञाचे पौरोहित्य नागपूर येथे वेधशाळेतील वैदिक ब्राह्मण लिंगाडे गुरुजी तसेच त्यांची टीम यांनी केले. किशोरभाऊ पालतेवार, राजूभाऊ निलावार, गजूभाऊ पालतेवार इत्यादींना यजमान पदाचा मान देण्यात आला. अतिशय विधिवत असा हा भव्य यज्ञ समारंभ समाजाच्या अध्यक्षा मायाताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच त्यांच्या कार्यकारिणीच्या सहकार्यानं तसेच समाजाचे अध्यक्ष सतीशभाऊ बनगिनवार यांच्या विशेष सहकार्यानं पार पडला. News15 मराठीसाठी प्रतिनिधी गजू कैलासवार, यवतमाळ.